की एकोणतीस सात आला पाहिजे. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील अठरा सुटला आणि अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अठरा मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होते अठरा मध्ये? सेमी साडेपाच अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा चला एकोणीस बैलगाडी मला गाड्या वळून घ्या. एकोणीस
या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाचे या ठिकाणी
मागणे गाडी आणि गाडी लक्ष द्या.
आदरणीय.
आणि गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आरवी अनिल सेठ भोर, रोहन सेठ मोडक वडकी.